न्यूज जनजागृती साध्यम हक्काचे लोक माध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टी मीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा किडनी स्टोनसाठी उपचार घेत असलेल्या पोलीस कर्मचारी चंद्रशेखर सुरंगे यांची एका खाजगी रुग्णालयात नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये शस्त्रक्रिया झाली होती मात्र उपचारानंतरही त्यांना त्रास सुरू राहिल्याने तपासणी करताच त्यांची एक किडनी निकामी झाल्याचे निदान झाले या प्रकारामुळे संतप्त झालेल्या सुरंगे यांनी पत्नी व मुलांसह हो संबंधित रुग्णालयात धाव घेतली आणि अर्धनग्न होऊन आंदोलन केले त्यांनी डॉक्टरांवर चुकीच्या उपचारांचा आरोप केला या घटनेमुळे संताप व्यक्त होत असून आरोग्य विभागाने या प्रकरणी चौकशी करावी अशी मागणी होत आहे दरम्यान याबाबत रुग्णालय प्रशासनाशी संपर्क साधला असता त्यांनी सर्व आरोप फेटाळून लावले आहेत 24 ताऱ्यामध्ये आपण आहे केंद्राचा आधार झालेला होता त्यानंतर कोर्टाचं म्हटलं होतं एका खाजगी जळगावचं खासगी दवाखान्यात उपचार करण्यात आलं होतं मात्र आपण त्यानंतर उपचारासाठी पाहायला गेल्या नंतर काय प्रकरण आहे आणि आपण आता एक कर्मचारी शासकीय कर्मचारी पोलीस असल्यानंतर आज कपडे काढून बसावं लागतं आहे सर ते नऊ दहा दोन हजार तेवीस ते सोनोग्राफी रिपोर्ट आहे याच्यात मला तेरा पॉईंट तीन एम एमचा दाखला होता मी या डॉक्टरांकडे ऑपरेशन केलं डॉक्टर अभय चौधरी संजीवनी हॉस्पिटल जळगाव या डॉक्टरांकडे मी ऑपरेशन केलं सर यांच्याकडे ॲडमिट आणि डिस्चार्ज आहे माझं आठ अकरा दोन हजार तेवीस यांनी मला पोटात नडी टाकली भाऊ ऑपरेशन केल्यानंतर स्टेंट टाकतात ती यांनी माझी एक जानेवारीला स्टेंट काढली पोटातून एक जानेवारीला स्टेंट काढल्यानंतर मला पोटात दुखायला लागलं भरपूर दुखायला लागलं पोटात रक्तस्राव चालू झाला माझ्या लग्नीतून मी चौदा जानेवारी एक तारीखला दोन हजार तेवीसच्या सोनोग्राफी केली दोन हजार चोवीसच्या एक दीडच महिन्यात भाऊ या डॉक्टरांनी मोठ्या स्टोनचे छोटे छोटे तुकडे केले आणि आठ एम एम चार एम एम तीन एम एम माझ्या किडनीतच राहू दिले मी माझ्या लघवीतून रक्त येत होतं मी या डॉक्टरांकडे आलो सर माझं रक्त का येत काय करू हे मला म्हणाले परत दुसऱ्या ऑपरेशनचे मला पैसे दे मी दोन हजार एकोणीसला या डॉक्टरकडे ऑपरेशन केलं मी यांना एक लाख रुपये दिले सत्तर हजार दिले मी परत यांच्याकडे ऑपरेशन केलं मी परत यांना साठ हजार दिले या डॉक्टरांच्या चुकीमुळे परत किडनी स्टोन लागले मी या डॉक्टरांना कुठून पैसे देऊ या डॉक्टरांनी मला गोड्या औषधी दिल्या म्हणे गोड्या औषधी दे, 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 दे।, में दे का खळा पडून देईन भाऊ सहा महिने मी डॉक्टरांकडे आलो मला लगेतून रक्त थांबलं नाही सहा महिन्यानंतर माझी नडी चॉकअप झाली माझी किडनी फुगली डॉक्टरांकडे वारंवार येत होतो मी हे मला वरती देऊ देत नव्हते यांचे लोक मला हे लोकं लोक मला वरती येऊ देत नव्हते शेवटी पंधरा तारखेला मी अत्यंत अस्तव्यस्त झालो फेब्रुवारीला आयकॉन हॉस्पिटलला मी ॲडमिट झालो त्यांनी मला सिटी स्कॅन केला आयकॉन हॉस्पिटल तळ का सिटी स्कॅन केल्यानंतर समजलं माझी किडनी फुगलेली आहे माझ्या किडनीतून दीड लिटर सेफ्टी काढलेलं होतं सेफ्टी काढल्यानंतर मी औरंगाबादला गेलो सिग्मा हॉस्पिटल तिथं मी डीटी पी टेस्ट केली डी टी पी टेस्टमध्ये सांगितलं तुमची किडनी निकामी झाली मी त्यांना कारण विचारलं का निकमी झाली म्हणे सर तुमच्या किडनी स्टोनच्या खडे तुमच्या नळीत फसून गेले ते न निघाल्या तुमची किडनी चेकअप झाली तुमची किडनी फुगून गेली त्याच्यामुळे ती निकामी झाली ती निकामी झाल्यामुळे हा रिपोर्ट आहे निकामी झाल्याचा माझी किडनी फक्त तीन टक्के काम करते हे न्यूक्लिअर टेस्ट आहे भाऊ ती निकामी झाली आता डॉक्टर म्हणते काढावं लागतील हे डॉक्टरकडे मी आलो हा डॉक्टर म्हणजे तुमचा माझा काही संबंध नाही तुम्ही माझ्याकडे ऑपरेशन केलं नाही म्हणे मी या डॉक्टरकडे ऑपरेशन केलं नाही भाऊ रिपोर्ट खोटे आहे का हा डॉक्टरचं डिस्चार्ज सर्टिफिकेट आहे हे डॉक्टर म्हणतात तुम्ही माझ्याकडे ऑपरेशनच केलं नाही मी जबाबदार नाही डॉक्टरने म्हटलं मग किडनी काढायचा तरी खर्च द्या जो असेल तीन चार लाख पाच लाख दहा लाख तो बी द्यायचो नाही म्हणतो माणूस एका किडनीवर आयुष्य आयुष्य जगतो म्हणे मनुष्य तुम्ही माझ्या हॉस्पिटलला आलेच नाही मग हे डिस्चार्ज सर्टिफिकेट कशाच आहे हे डॉक्टरकडे मी हे सोनोग्राफी रिपोर्ट हे ऑपरेशन हे कशाच आहे भाऊ हे डॉक्टर सरदे मी यांच्याकडे ट्रीटमेंट झालो होती म्हणजे आयकॉन हॉस्पिटलला जळगाव हे म्हणतात तुम मी आयकॉन हॉस्पिटलला ॲडमिट होतो तिथून किडनी चाचण्याकडे मला त्यांनी पाठवलं डॉक्टर सरोदे डॉक्टर सरोदे सचिन सरोदे हे म्हणता तुमची सर किडनी फेल झालेली आहे काढावं लागेल ती किडनी माझी फेल करून टाकली आहे डॉक्टरांनी डॉक्टर सचिन सरोदे आणि आयकॉन हॉस्पिटल जळगाव त्यांचं म्हणणं आहे किडनी जर पंधरा टक्क्याच्या वरती काम करत नसेल तर ते फेल होते औरंगाबादला माझी किडनी फक्त तीन टक्के काम करते भाऊ ते तिथं मी न्यूक्लिअर टेस्ट केली तिथे हे किडनीची टेस्ट असते किडनी चालू आहे की निकामी झाली हे टी पी पे एम टेस्ट केली न्यूक्लिअर त्या टेस्टमध्ये माझी किडनी फेलची फेल दिला साहेब त्यांनी मला किडनीच्या माझी मागणी सर अशी आहे मी किडनी केली भरपाई द्या मग ही किडनी काढण्याचा खर्च द्या माझा जीव जातो माझी माझा अवयव गेला माझा अवयव गेला माझा अवयव माझा एक अवयव गेला साहेब माझी बीपी आहे उद्या माझ्या प्रकृती विषय माझी मुलं लहान लहान आहे माझ्या मुलं लहान ना माझं वय पस्तीस छत्तीस वर्षांमध्ये किडनी फेल करून टाकली डॉक्टरने मी पुढचं आयुष्य कसं जगू वगैरे काही घेत आणि मला कुठलं व्यसन नाही हे डॉक्टर उर्मट आहे यांची मला हाकलून देतात यांचे लोक मला याचं वरती घेत नाही शासकीय जे आहे पोलीस दलामध्ये आहे त्यांची किडनी फेल होण्याची चर्चा त्यांनी सांगितलेली आहे नेमकं काय प्रकरण आहे कधी ऍडमिट झाले तर किती फीज लागली होती सगळं सांग दोन हजार एकोणीसला मी सगळ्यात प्रथम यांचं ऑपरेशन केलं होतं डाव्या किडनीचं त्याला आर आय एस सर्जरी केली होती बावीस साईडचं बरोबर दोन हजार एकोणीसला मी ऑपरेट केल्यानंतर त्यांना बाकीचा काही प्रॉब्लेम नाही मध्ये मध्ये ते यायचे पेन हलकं फुलकं पेन राहायचं तेव्हा दोन हजार तेवीस नोव्हेंबरला ते सडन एकदम कोलॅप्स स्टेटमध्ये आले सात नोव्हेंबर दोन हजार तेवीस त्या टाईमाला ते आले तेव्हा त्यांना सिव्हिअर दोघं किडनीमध्ये पेन चालू होता सोनोग्राफी केली सोनोग्राफी केल्यावर उजव्या किडनीचं तोंडावर उजव्या किडनीच्या तोंडावर चौदा एम एमचा स्टोन अडकलेला होता चौदा एम एमचा स्टोन अडकलेला होता तर त्यांना मी ऑपरेट सांगितलं होतं पण म्हटलं मला काही कारणात नाही मी बाहेर गावी जातो आहे तर तुम्ही दुसरीकडे करून घ्या तर ते म्हणे नाही आपण गावाकडचे तर मागचंही ऑपरेशन आपण केलं आहे तर हे ऑपरेशन तुम्हीच करा आणि त्या संदर्भात बोल नाही झालं तर मी दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे आठ नोव्हेंबरला मी त्यांचं ऑपरेट केलं चौदा एम एम स्टोन होता त्याच्यानंतर आठ नोव्हेंबरला नऊ नोव्हेंबरला मायामध्ये ते आयफोनला ॲडमिट झाले कारण की मी आउट ऑफ कंट आउट ऑफ स्टेट होतो तर मी ते तिकडे ॲडमिट झाले मग त्याच्यानंतर ते डिसेंबरमध्ये मला आले आणि मी डी जे स्टेंट जो टाकलेला असतो तो काढला डी जे स्टेंट काढल्यानंतर त्यांना थंडी ताप काही आलं जानेवारीमध्ये मग जानेवारीमध्ये ते माझ्याकडे आले एक्झॅक्ट डेट नाही माहिती पण बारा किंवा चौदा जानेवारीच्या दरम्यान ते माझ्याकडे आले तेव्हा त्यांनी सोनोग्राफी केला आणि सोनोग्राफीमध्ये सहा एम एमचा स्टोन आढळला त्यामुळे ते त्याच्यामुळे मला त्रास होतो आहे हां या मागच्या ऑपरेशनचं आमचं सत्तर हजाराचं पॅकेज ठरलं होतं त्यांनी पंचेचाळीस दिले होते पंचवीस हजाराचा चेक दिला होता ते म्हणे दादा आपण ओळखीचेच आहे पंचेचाळीसचा चेक द्या परतम तारीख टाकत नाही आहे त्याच्यावर याच्यासाठी टाकत नाही माझ्या अकाउंटमध्ये आता पैसे नाही आहे म्हटलं काही प्रॉब्लेम तर तो चेक मी ठेवलेला आहे अजूनपर्यंत त्याच्यानंतर मी ते जानेवारी जेव्हा आले तेव्हा मी त्यांना सांगितलं की तुम्हाला कधी हे करायचं असेल ऑपरेट करायचं आहे तर रिमाइंडर अमाऊंट देऊन द्या मी तेकर ही, ही mm ते करून देतो नॉर्मली शासकीय योजनेमध्येही महात्मा ज्योतिबा फुले स्कीममध्येही कुठल्याही स्टोनचं पी सी नेल किंवा किडनी स्टोन ऑपरेट केला तर लेस देन सिक्स एम एम इज ॲक्सेप्टेबल दॅट इज द लॉर्न त्याच्यानंतर ते डायरेक्टली माझ्याकडे नोव्हेंबरला आले ह्या नोव्हेंबरला दोन हजार चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आलेत आणि त्यांनी बिल मागितलं म्हटलं मागची अमाऊंट तुम्ही दिली की मी बिल देऊन देतो मग तेव्हाही ते फार अॅरोवंटली बोललेत की तुमच्याशी मी माणुसकीनी वागतो आहे म्हणून तुम्ही माझा म्हणे जास्त हे करताय म्हटलं बाबा पण तुम्हाला आता काही त्रास आहे त्रास नाही म्हणते मध्ये मध्ये होत राहतो पण म्हणे मी पैसे देत नाही आहे म्हणून तुम्ही मला त्रास देताय म्हणे म्हटलं अरे बाबा बिल जेव्हा मी जितकं झालेलं आहे तुम्ही बिल देणार तर मी पक्का बिल देतो त्याच्यानंतर ते आज डायरेक्ट आलेले आज आल्यानंतर त्यांची किडनीमध्ये पस जमलेला होता किडनीमध्ये त्याच्यानंतर त्यांना पी सी एन ट्यूब ऑलरेडी टाकलेली आहे किडनीचे अँटीबायोटिक्स घेतलेले आहे नाच औरंगाबादला रिपोर्ट करून आले त्याला रिनल स्कॅन म्हणतात तो रिनल स्कॅनमध्ये किडनी थ्री पर्सेंट टू फाईव्ह पर्सेंट काम करते असं दाखवलेलं आहे आता पी सी एन ट्यूब म्हणजे किडनीला नळी टाकलेली आहे ती नळी टाकल्यानंतर थ्री टू सिक्स वीक्स आपल्याला थांबावं लागतं की ती किडनी किती सुरू होते ते बघायला थ्री टू सिक्स वीक्समध्ये डी टी पी रिनल स्कॅन परत करावा लागतो तो परत केल्यानंतर आपल्याला समजतं ही किडनी काम करते का नाही करते आणि याच्यापुढे काय करायला पाहिजे आता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे माझ्याकडनं निग्लिजन्स झाला आहे आणि माझं म्हणणं एक आहे यांना जे सगळ्यांना वाटतं की हा स्टोन इज द कल्प्रिट तर स्टोन इज नॉट द कल्परेट इट इज बेसिकली युरेटर स्टिक्चर ती नळी चोकअप आहे ही नळी कशामुळे चोकप होते जे पहिलेचा जो चौदा एम एम स्टोन कंटिन्युअस निग आपण बरेच दिवस बरेचदा आपण म्हणतो की पाच एम एम स्टोन चार एम एम स्टोन काहीच करत नाही पण आम्ही आठ आठ एम एम स्टोन साठी सहा सहा एम एम स्टोन साठी किडण्या काढलेल्या आहेत कारण की कधी कधी त्या स्टोन तिथे इजा होते आणि स्ट्रिक्चर होते त्या स्ट्रिक्चरमुळे ती किडनी निकामी आता त्यांची आताची परिस्थिती काय आपण तपासणी केलेली आहे आणि एकूण बिल किती झाले आता तर काहीच घेतलं मागील मागील सत्तर हजार होता पंचेचाळीस दिले त्यांचं आहे सगळं अरे बाबा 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 आता सगळं बर हे सगळं खोटं आहे आता त्यांनी जेव्हा इथे होते तेव्हा त्यांनी पंचेचाळीस त्यांच्या बरोबर जे एल सी बी का कोण होते ते हेमंत पाटील तेही सांगतील त्यांनीच स्वतःहून सांगितलेलं आहे की पंचेचाळीस हजार मी दिले कॅश दिले पंचवीस केली का आता तपासणी रिपोर्ट बघितले कारण की त्यांचा मूडच नाही माझ्याकडनं काही करायचं त्यांचा एकच एम आहे त्यांचा एम एकच आहे मी मला पैसे करू माझा एकच तुम्हाला प्रश्न आहे की म्हणजे डॉक्टर पेशंटच्या मागे फिरायला पाहिजे का तुम्ही या तुम्ही या तुम्ही या तुम्ही यायचं नाही कॉम्प्लिकेशन करून यायचे आणि मग डॉक्टरला बोलायचं यू हॅव डायबिटीक तुम्ही त्यांची एचबीएन सी चेक करा की काय कंट्रोल आहे त्यांच्या डायबिटीसचा तुम्हाला तुम्हा, समजून तुम्हा, जाईल तुम्हा, की हे बॅडली कंट्रोल हे जानेवारी दोन हजार चोवीस जेव्हा आले होते तेव्हा त्यांचं तसंच होतं सिव्हिअर फिवर वगैरे होता एच बी एवन सी वगैरे पेशंट आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही डायरेक्टली चार एक महिन्यानंतर म्हणजे डायरेक्ट दहा अकरा महिन्यानंतर नाही तेरा महिन्यानंतर आले आता याच्यात माझी काही चुकी नाही पद डॉक्टर अभय रमेश चौध